रात नहीं ख्वाब बदलता है, रात नहीं ख्वाब बदलता है, मंजिल नहीं कारवां बदलता है. जज्बा रखो जीतने का, क्योंकि किस्मत बदले न बदले, वक्त जरूर बदलता है.
शेतकरी मित्र, द्राक्षासाठी प्रसिद्ध असलेल्या नाशिक जिल्ह्यामध्ये दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जाणारा येवला तालुका, या तालुक्यातील रायते या गावी 24 वर्षापूर्वी सरला नावाची मुलगी जगन्नाथ चव्हाण यांच्या कुटुंबामध्ये संसार थाटण्यासाठी दाखल झाली. दुष्काळी भाग असल्यामुळे बाजरी, मका, कांदे अशा प्रकारचा क्रॉप पॅटर्न होता. जवळपास 5 एकर शेती होती, परंतु शेतीला पुरेसं पाणी नव्हतं, त्यामुळे कसंबसं भागायचं. 10 बाय 20च्या छोट्याशा कौलारू घरामध्ये संसार थाटला. 2 मुलं, 2 लहान मुली आणि नवरा बायको अशा प्रकारचा संसार. आणि कधी वाट्याने शेती करणं तर कधी घरची शेती करणं, अशा प्रकारे 20 वर्ष निघून गेले. 20 वर्षानंतर त्यांच्याकडे जर कमाई म्हणून काय असेल तर एक कांद्याची चाळ होती. काय करायचं? सरलाताईंनी आणि जगन्नाथ भाऊंनी विचार केला, आता मुलं आता मोठी झाली, त्यांच्या भविष्यासाठी आपल्याला काहीतरी मिळवावं लागेल. मग शोध सुरू झाला. सरलाताई थोड्याशा ॲक्टिव्ह होत्या, त्यांनी सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती शोध सुरू केला आणि त्यांना कळलं की ड्रॅगनची शेती दुष्काळी भागामध्ये होऊ शकते कमी पाण्यावरती. म्हणून त्यांनी 18-19 साली त्यांनी 2 एकर ड्रॅगनची लागवड केली. स्वतःची जमापुंजी असेल सर्व पणाला लावली आणि पहिल्या वर्षी ड्रॅगनचं पालनपोषण केमिकलच्या पद्धतीने केलं, मांडव उभा केला. परंतु मित्रांनो, बाग पूर्णपणे सडायला लागली. दोन चार दोन चार पानं वरती आली आणि बाग पहिल्या वर्षी बागेला फळसुद्धा दिसेना कुठे. निराशा झाली. होतं नव्हतं तेवढं बागेत त्यांनी गुंतवलं होतं. समोर अंधार दिसत होता. आता काय करायचं? मग पुन्हा ऑर्गॅनिकचा शोध झाला. ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करूया आणि म्हणून यूट्यूबवर पाहत पाहत सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीची माहिती मिळाली आणि मग त्यांनी 2021मध्ये सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोषकं दिली, त्याप्रमाणे शेड्यूल वापर केला, बेसल डोस दिले आणि मग त्या वर्षी अशातच 2021 साली त्यांना पहिल्याच वर्षी अपेक्षा नसताना 18 लाखांचं उत्पन्न निघालं. त्यांचा व्हिडिओ यूट्यूबवरती व्हायरल झाला. अनेक पाहुणे रावळे, शेतकरी मित्र चौकशी करू लागले. दुसऱ्या वर्षी योगायोगाने वैदिक आलं. वैदिक आल्यानंतर त्यांना आत्मविश्वास वाढला, कारण रासायनिकचा आता बिलकुल वापर करायचा नव्हता. आपली छोटीशी रोपवाटिका सुरू केली. जे छोटेफार आजूबाजूचे शेतकरी मागायचे रोपं, त्यांच्यासाठी घरगुती रोपं द्यायच्या आणि सोबत त्यांनी दुसरा एक 2 एकरचा प्लॉट पण उभा केला. स्वतः ट्रॅक्टरने शेतापर्यंत खत नेणे, स्वतः ट्रॅक्टर चालवणे, मुलं मागं खत टाकताय, दोन्ही मुलं त्यांनी शेतीमध्ये आपल्यासोबत घेतली. स्वतः ड्रॅगन पिकवायचे आणि मुलांनी साथ द्यायची आणि पती त्याचं मार्केटिंग करण्यासाठी नाशिकच्या मार्केटमध्ये जायचे.
असा त्यांचा दररोजचा नित्यनियम. एकीकडे ड्रॅगनच्या शेतीबाबत अनेक तज्ज्ञ, अनेक प्रगतिशील शेतकरी, भांडवल असलेले शेतकरी त्याच्या रोगराईने, समस्यांनी ग्रस्त असताना सरलाताई मात्र यशाचा एक एक पाऊल पुढे पुढे सरकत होत्या. शिखर गाठण्याच्या दिशेने त्यांचा प्रवास चालू झाला होता. एकीकडे जेव्हा एका झाडावरती 10-15 किलो माल काढणं 2019, 20, 21च्या दरम्यान अशक्य वाटायचं, तेव्हा त्या काळात त्यांनी एक क्रेट माल एका पोलवर काढला आणि मग त्यांचं नाव थोडं थोडं पसरायला लागलं. नवीनच सुरुवात होती, त्यांच्यासाठी सगळं अनोखं होतं. पहिल्याच वर्षी त्यांना 45 लाख झाले वैदिक बरोबर. अगोदरच्या वर्षीचे 18 लाख, दुसऱ्या वर्षी 45 लाख, हिंमत वाढली. मग मालाची ने आण करण्यासाठी त्यांनी एक छोटीशी गाडी घेतली 8 लाखांची. ट्रॅक्टर अजून जुनाच होता मित्रांनो, अजून एक छोटासा जुना ट्रॅक्टर घेतला. मग कांद्याच्या चाळीतून आता चौथ्या वर्षी त्यांना असं वाटलं की आता आपण घर बांधावं आणि त्याच कांद्याच्या चाळी पाठीमागे त्यांनी आपल्या घराचं बांधकाम सुरू केलं. एकीकडे घराचं बांधकाम चालू, दुसरीकडे नर्सरीची स्थापना सुरू, तिसरीकडे बागेची देखभाल सुरू, अशा प्रकारचं कामकाज सुरू झालं. आणि चौथं वर्ष त्यांच्यासाठी फार क्रांतिकारी ठरलं. चौथ्या वर्षी त्यांनी नर्सरीसाठी अधिकाऱ्यांना आमंत्रित केलं आणि त्यांची नर्सरी अधिकाऱ्यांच्या टीमने, नाशिक जिल्ह्यातील कृषी अधिकाऱ्यांच्या टीमने येऊन तपासणी केली, बागेची तपासणी केली. बागेची गुणवत्ता, नर्सरीची गुणवत्ता बघून त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि त्यांना सर्टिफिकेट दिलं. आणि त्यांचं सर्टिफिकेट दिल्यानंतर दुसऱ्या वर्षापासून त्यांचं जे काही यश त्या परिसरामध्ये पसरलं होतं, सरलाताई आता नाशिक जिल्ह्यातून महाराष्ट्रामध्ये ओळखल्या जाऊ लागल्या आणि रोपांच्या माध्यमातून, मार्गदर्शनाच्या माध्यमातून त्या प्रत्येक जिल्ह्यापर्यंत पोहोचू लागल्या. प्रत्येक जिल्ह्याचं जे शेतकरी आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यातून शेतकरी त्यांना भेटी देऊ लागले. मग बीड असेल, कोल्हापूर असेल, बुलढाणा असेल, सातारा असेल, पुणे, अमरावती, नागपूर, सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व जिल्ह्यांमधून त्यांच्याकडे शेतकरी येऊ लागले. आणि ती चौथ्या वर्षी सुद्धा त्यांनी पुन्हा 45 लाख रुपये आपल्या बागेतून कमवले. त्यांच्या बागेचं वैशिष्ट्य असं की त्या पूर्ण सीझनभर त्यांचा माल चालू असतो आणि दुसरीकडे इतर शेतकऱ्यांचा माल पहिल्या 2-3 फ्लशमध्ये संपून जातो, त्यांचा माल पूर्णपणे 6 महिने चालू असतो. आणि हेच त्यांच्या यशाचं फार मोठं रहस्य आहे. ते त्यांच्या बागेमध्ये कुठलंही केमिकल वापरत नाही, पूर्णपणे प्राकृतिक पोषणाचा, SCT वैदिकच्या पोषणांचा वापर त्यांनी केला. त्याचे बेसल डोस असतील, त्याचे RNPH = K असेल, त्याच्यामध्ये त्यांचं शिलाजीत ट्रीटमेंट असेल, त्याच्यामध्ये त्यांचं आज त्यांनी पूर्णपणे 100% विषमुक्त अशा प्रकारे पिकवल्यामुळे रिलायन्स मॉलसारखे अधिकारी त्यांच्याकडे येऊ लागले, त्यांच्या मालाची मागणी करू लागले, त्यांचे व्यापारी फिक्स झाले, त्यांचे व्यापारी त्यांना वाढीव दर देऊ लागले. त्याचं कारण ती देत असलेली गुणवत्ता. त्यांचा माल जर आपण ठेवणीमध्ये ठेवला तर 8-8 दिवस त्या मालाला काही होत नाही आणि त्याची गोडी जराही कमी होत नाही. औषधी गुणधर्म त्याच्यामध्ये निर्माण झाले. पाचव्या वर्षी मित्रांनो, या वर्षी 2024 मध्ये त्यांना 5 वर्ष होत आहे. या पाचव्या वर्षी त्यांच्या 4 एकर बाग उभी आहे आणि आतापर्यंत अर्ध्या बहरापर्यंत त्यांचे 30 लाख रुपये झालेले आहेत. मित्रांनो, अजून 30 लाख रुपये सहज होतील. नर्सरीतून एक मोठं उत्पन्न त्यांना मिळतंय आणि आज त्यांच्या या कामाची दखल नामांकित कृषी क्षेत्रातले जे काही वर्तमानपत्र आहेत ते घेत आहेत. त्याचबरोबर कृषीथॉन सारखा एक नामांकित पुरस्कार त्यांना नाशिक जिल्ह्यातील मिळालेला आहे. त्याचबरोबर SCT वैदिक परिवाराकडून त्यांना SCT Vedic star farmer म्हणून हा देखील पुरस्कार नुकताच आता काही दिवसांपूर्वी प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, त्यांच्याकडे आता शेतकऱ्यांची रांग लागलेली आहे. त्यांच्याबरोबर फोनवर बोलण्यासाठी प्रत्येक शेतकरी आज उत्सुक आहे. आता फक्त महाराष्ट्र नव्हे तर देशभरातून, मग साऊथ इंडिया असेल, पंजाब असेल किंवा राजस्थान असेल किंवा गुजरात असेल, विविध भागांतून शेतकरी मोठ्या आशेने त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. त्यांचे यूट्यूबवर SCT वैदिकच्या माध्यमातून व्हायरल होत असलेले व्हिडिओ बघून, त्यांचं यश बघून, त्यांच्यासारखं यश मिळवण्यासाठी, त्यांच्या यशाचं रहस्य जाणून घेण्यासाठी ते आज तिथे पोहोचले आहेत. सगळे शेतकरी तिथे पोहोचत आहे आणि तेवढ्याच आदराने आज सरलाताई सर्वांचं स्वागत करताय. त्या सर्वांच्या प्रेरणास्रोत आहेत, म्हणून आम्ही त्यांना गमतीने ड्रॅगन क्वीन म्हणतो. त्यांच्या शेतीमध्ये पाहिलात तर त्यांनी बाजरी पिकवली आहे अगदी सुंदर. त्यांच्या शेतीमध्ये दुष्काळी भाग असून देखील इतरांच्या मका फेल गेलेल्या, पण त्यांची मका सुंदर आहे. त्यांच्याकडे आज आपण बघितलं तर सर्व इतरही शेती त्या विसरल्या नाही आहे. इतर शेतीला एवढे लाखो करोडो रुपये होत असताना देखील त्या बाजरीला विसरलेले नाही. त्यांची बाजरी बघितली तुम्ही सुद्धा चकित व्हाल. SCT वैदिकची ताकद त्यांनी खऱ्या अर्थाने वापरली आणि आपल्या मातीत त्यांनी सोनं पिकवलं. आणि आज मित्रांनो, त्यांची बागा जर पाहिल्या तर त्यांची मेहनत दिसून येते. नुकतंच काही दिवसांपूर्वी त्यांचा बाग पूर्णपणे दुसऱ्या बहरासाठी फुललेला होता आणि जेव्हा मी बघायला गेलो तर खऱ्या अर्थाने रात्रीची वेळ होती, पण पूर्ण त्यांची बाग दीपावलीच्या उत्सवासारखी दिप्यांनी सजलेली होती. पूर्ण त्यांची फुलं, त्याच्यानंतर त्यांचं ते मोकळं मन, त्यांचं स्वागत सत्कार करण्याची पद्धती आणि त्याचबरोबर त्याच दिवशी त्यांनी छोटासा ट्रॅक्टर घेतला नवीन. त्यांच्यासाठी आज आकाश ठेंगणं आहे, परंतु तरी देखील त्यांच्या मनामध्ये आजही त्यांच्या गरिबीची जाणीव आहे, शेतकऱ्यांविषयी कळवळा आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला एका ममतेच्या भूमिकेतून, एका मातेच्या भूमिकेतून शेतकऱ्यांच्या, ड्रॅगन शेतकऱ्यांची माता म्हटलं तर वावगं ठरणार नाही अशा प्रकारचं मार्गदर्शन ते सर्व शेतकऱ्यांना करतात. अशा या सरलाताईंनी आपल्या ज्या दोन मुली ज्या लहान होत्या त्या आता मोठ्या झालेल्या आहेत, त्यांना त्यांनी पुढील शिक्षणासाठी नाशिकला पाठवलं आहे. त्यांची दोन मुलं आज त्यांच्याबरोबर शेतीमध्ये राबताय आणि सुंदर असं त्यांचा शेतकरी परिवार आज पूर्ण महाराष्ट्रासाठी आदर्श बनलेला आहे. शेती आपल्या कष्टाचं सोनं करू शकते आणि आपण केमिकलपासून आपली शेती मुक्त केली पाहिजे. आज त्यांचे अनेक व्हिडिओ यूट्यूबवर आहेत. आपण त्या व्हिडिओंच्या माध्यमातून जर पाहिलं तर त्यांच्या 2021, 22, 23 आणि 24 या 4 वर्षांचे व्हिडिओ आपण त्यांचे क्रमवार बघू शकतो. आणि 4 वर्षामध्ये त्यांच्यामध्ये जगन्नाथ चव्हाणांमध्ये त्यांचे पती यांच्यामध्ये जो बदल होत गेला आणि त्यांचा परिवार आज यशाचं एक एक शिखर कसा गाठतो आहे. आज त्यांचा 55 लाखाचा बंगला तिथे आहे, परंतु त्या बंगल्यात गेल्यानंतर आजही तिथे माणुसकी जिवंत आहे. हे उदाहरण बघितल्यानंतर खूप आनंद होतो. शेती खरोखरच सर्वजणांना आनंदाने करणं सहज शक्य आहे आणि ते त्यांनी करून दाखवलेलं आहे. धन्यवाद.